श्रावण सोमवार नागकन्या आणि देवकन्यांची कथा. शिवमुठीची कथा. श्रावण सोमवार शिवमुठीची कथा. श्री गणेशाय नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. कथा श्रावण सोमवार शिवमुठीची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे. नावडतीला जेवायला उष्ट खरकटं, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असत. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीचे नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठे जात आहेत आणि अशी विचारणा केल्यावर कळालं, महादेवाच्या देवळात शिवमूठ वहायला जात आहेत. नावडतीने विचारले, त्याने काय होते? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीस जातं. मूलबाळ होतं. नावडती माणसं आवडती होतात. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू ग कोणाची? नावडतीने सांगितले, राजाची सून. मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसू वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवमुठीचा वसा वसतो आहोत. या वशाला नेमकं काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुल घ्यावं, दोन बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी मूठ शिवामूठ ईश्वर देवा. सासू सासऱ्या, दिरा भावा, ननंद जावा, भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावं आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जवस आणि जर पाचवा आला तर पाचव्यास सातू शिवमुठीकरता घ्यावे. अशी पूजा सफल होते. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य त्या राणी राणीला नावडतीला साहित्य नागकन्या आणि देवकन्या यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्टपान दिलं, पण ते ते गाईला दिले. ते तिनं गाईला खाऊ घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन झोपून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्यांबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवा मुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा आवड नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून तिने तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यांना विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढा तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. तशी घरची माणसं तिच्या मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचाच सराव होता, तिला काही वाटलं नाही. परंतु सर्वांना पुष्कळ काटे कुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. वर्तमान देऊळ सुवर्णाचं धेलं झालं. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या आणि देवकन्यांसह देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडित त्याचे खांब झाले. सगळ्यांनी देवांचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहू लागली. नंतर शिवामूठ घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दीर भावा ननंद जावा नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून शिवाला वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालाय दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावरती नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटं होतं. ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, हे कसं झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला, महादेव प्रसन्न झाला, तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ही कहाणी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.